दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊराव काशिनाथ डगळे यांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. त्र्यंबकेश्वर आणि अंजनेरी गटातील शहरांमध्ये प्रचार दौऱ्याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रचार मोहिमेदरम्यान तालुक्यातील ग्रामीण भागांसह शहरी भागातील मतदारांना भेटून भाऊराव डगळे यांनी आपल्या पक्षाच्या धोरणे आणि विकासाचा अजेंडा समजावून सांगितला. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते ॲडव्होकेट भरतभाऊ बुकाणे यांनी भाऊराव डगळे यांना भरघोस मतांनी निवडून येण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. त्र्यंबकेश्वर तालुका ग्रामीण अध्यक्ष मधुकर कडलक, युवा नेते संजय सोनवणे आणि आनंद आबापुरे यांनी मतदारांमध्ये प्रचंड उत्साह असल्याचे यावेळी सांगितले.
इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, आपल्या त्र्यंबकेश्वर येथील स्थानिक उमेदवार भाऊराव भाऊ काशीनाथ डगळे यांनी आज म्हणजे आपल्या इगतपुरी मतदारसंघामध्ये उमेदवारी केलेली आहे. निश्चितच स्थानिक उमेदवार म्हणून पूर्ण परिसरातून, त्र्यंबकेश्वर असो किंवा इगतपुरी परिसर असो, या पूर्ण परिसरातून स्थानिक उमेदवार म्हणून त्यांना प्राधान्य मिळत आहे. आणि एकंदरीत आमचा उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा निष्कलंकित आणि प्रामाणिक असा उमेदवार आहे. आतापर्यंत जे आमच्या समोर उमेदवार ठाकलेले आहेत ते प्रस्थापित पक्षांचे इकडून तिकडून पळालेले असे उमेदवार आहेत. आमचा उमेदवार हा प्रामाणिक असल्यामुळे पूर्ण जनतेचा कौल आम्हाला मिळत आहे आणि निश्चितच स्थानिक उमेदवाराच्या पाठीमागे स्थानिक जनता ही चांगल्या प्रकारे मतदान करील. आणि ह्या जे बाकीचे प्रस्तावित पक्षावाले आहेत जे त्या भूलथापा देऊन लोकांचा आमिष दाखवून जे बळी पाडण्याचा प्रयत्न करत आहे त्याला निश्चित आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, उमेदवार याचा त्यांचा प्रयत्न निश्चित हाणून पाडणार आहोत. आणि निश्चितच आमच्याजवळ यश आलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या निमित्ताने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणास्थान व मार्गदर्शनामुळे आज वंचित बहुजन आघाडीचे निष्कलंकित उमेदवारांचे स्थानिक उमेदवार भाऊराव डगळे यांची आज चांगल्या प्रकारे त्र्यंबकेश्वर येथे प्रचार यात्रा होत आहे आणि त्या अनुषंगाने परिपूर्ण प्रतिसाद व पाठिंबा मिळत आहे. निश्चितच सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की स्थानिक उमेदवार म्हणून व निष्कलंकित उमेदवार म्हणून भाऊराव डगळे यांचा विजय निश्चित करावा व आपलं बहुमूल्य असं मत येत्या वीस तारखेला गॅस सिलेंडर या निशाणी समोर बटन दाबून आपण त्यांना बहुमूल्य मतांनी विजय करावा अशी इच्छा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
त्र्यंबकेश्वर पुण्यनगरी ही नाथांची नगरी आहे, संतांची नगरी आहे आणि ह्या नगरीत सन्माननीय आमचे नेते वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ह्या लोकशाहीच्या लढ्यात सहभाग घेऊन आणि महाराष्ट्रभर किमान दोनशे उमेदवारांची
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे प्रचारात आपले योगदान देत असून भाऊराव डगळे यांच्या विजयासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारे यांच्या माहितीनुसार इगतपुरी व त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील प्रचार मोहीम मोठ्या उत्साहात पार पडत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, इगतपुरी.